आर बी युवा मंचच्या वतीनं दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर अ, तुमचा अंदाजे किती थर लावण्याचा प्रयत्न राहणार आहे?
सगळ्यात पहिले तर माझी दहीहंडी नाही आहे, मी भारत देशाच्या एक मा एक सिंदूर माँ के नाम त्याच्या आधारित मी हा इव्हेंट करतोय.
हं? हां. हं.
आणि इथं आपण सगळ्यात पहिले प्रथम म्हटलं तर आपण माता भगिनीला इथं प्रथम स्थान देतो.
हं.
दहीहंडीचे थर आपण लावत नाही. आपण पहलगाम अटॅकला जो अटॅक झाला तेवीस एप्रिलला, आपण त्याच्या निषेधार्थ हा इव्हेंट करतोय.
हो हो बर
आपण इथले जे चार टेररिस्ट आहेत ते टेररिस्ट अटॅक केले, आपण त्यांचे इथं स्टॅच्यू लटकून आपण त्यांना फोडणार आहे.
हो हो बर चल
असं पारंपरिक दही दहीहंडी नाही माझे, एक मी भारत देशाचं प्रेम आहे, म्हणजे मला प्रेम आहे भारत देशावर, मी त्या निषेधार्थ मी दहीहंडी करतोय.
बर बर म्हणजे तुमचा एक आ- आगळा वेगळा कार्यक्रम आज शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर.
आगळा वेगळा कार्यक्रम पुरा महाराष्ट्र महाराष्ट्रात, शहरात नाही, पुरा महाराष्ट्रात.
बरं बरं. तर मग आता कोणते कोणते तुम्ही हे ठेवले लावले लावणार आहेत?
आ
कोणते कोणते लावणार तुम्ही ते स्तर हे?
ते आतामध्ये चार टेररिस्ट ते आपण लटकवणार आहे.
हां, बरं बरं
आता ते थोड्या म्हणजे थोड्या वेळात क्रेनला दिसतील ते, आपण ते खाली आणून आपल्या माता भगिनीच्या हातात ते फोडणार आहे आपण.
बरं बरं. तर ते ते, अं, कार्यक्रम किती वाजता राहणार आहे?
आपला कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजता चालू होतो, सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत.
हां, सहा ते बरं बरं, ठीक आहे. तर आता कोणते कोणते पदाधिकारी याच्यामध्ये परिश्रम घेत आहेत?
याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रवक्ते आसिफजी बामला हे मुंबईवरून आलेले आहे आणि ॲक्टरस आहे काही शिवानी शर्मा म्हणून ॲक्टर आहे, ॲक्टर देव मिनारिया खूप मोठा ॲक्टर आहे, त्याचा आता येणाऱ्या काही दिवसामध्ये मोठा पिक्चर रिलीज होतोय.
हां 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 बरं. अजून आपले पदाधिकारी कोण कोण परिश्रम घेत आहेत?
पदा पदाधिकारी मित्र मित्र परिवार आहे, अविनाश पवार आहे, विक्रम राजपूत आहे, सौरभ नाईक आहे,
हां हं.
अमोल जायबा आहे, असे बरेचसे मित्र परिवार.
हां,
आता एवढे मित्र परिवार मला नाव आठवण नाही आता.
बरं, ठीक आहे. तर आता तुम्ही तरुण तरुण वर्गाला तुम्ही काय आवाहन करणार?
तरुण वर्गाला माझं एकच आव्हान आहे की सगळ्यात पहिले आपण आपल्या माता भगिनीची सुरक्षा आपण करायला पाहिजे.
बरं बरं
ते स्वतः भारताची नारी, अगं आता आपण जर भारताच्या नारी सन्मान नाही केला मग आपण पण देशद्रोहीच आहे ना, बरोबर?
हां हां बरोबर. हां बरोबर.
तिचा अपमान म्हणजे भारताचा अपमान आहे, बरोबर?
हां
आर बी युवा मंच दहीहंडी श्रीयुत राहुल बोरोले आयोजक गेल्या सतरा ते अठरा वर्षापासून या कॅनॉट परिसरामध्ये दहीहंडी करत आलेला आहे.
हां हं,
याही वर्षी त्यांचा खूप मोठा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. त्यांनी यावेळेस खूप सुंदर अशी थीम ठेवलेली आहे. जो आता आपल्या काश्मीरमध्ये पहलगाम हत्या झाली, एक सिंदूर माँ के नाम असं आपल्या या दहीहंडीचं यावेळेस टायटल आहे.
हं, हं,
तर ही दहीहंडी आपण ज्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये ज्या पुरुष असतील किंवा महिला विधवा झाल्या त्यांच्या या नावाने आपण यावेळेस दहीहंडी करतोय. हिंदू हिंदू संस्कृती आहेच, पण आपण ही हिंदू संस्कृती जपता जपता पण आपण आपल्या माता बहिणींचा सन्मान केला पाहिजे. या प्रकारे आपण ही दहीहंडी उत्सव करणार आहे.
हं.
तरी मी सर्व माता भगिनीला आणि माझ्या मित्रपरिवार आणि सर्व छत्रपती समाजातील नागरिकांना मी विनंती करेन की आपण या जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपण या आर बी मंच राहुल बोरोले यांच्या दहीहंडीमध्ये सामील व्हायचं.
ठीक.